शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक कल्याणासाठी सौर ऊर्जा शक्तिशाली सामर्थ्य बनत असून ऊर्जेच्या सुलभ उपलब्धतेसाठी प्रयत्नांची गरज आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या सभेच्या अधिवेशनात राष्ट्रपतींकडून अधोरेखित. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर. इंडिया मेरीटाईम वीकमध्ये सागरी क्षेत्रातल्या धुरीणांना करणार संबोधित. मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या पंतप्रधानांसह केली द्विपक्षीय चर्चा, तर जपान, मलेशिया, ब्राझील आणि ब्रुनेईच्या परराष्ट्र मंत्र्यांचीही घेतली भेट. देशातल्या इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन कार्यक्षेत्राला मोठी चालना देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेअंतर्गत पाच हजार पाचशे बत्तीस कोटी खर्चाच्या सात प्रकल्पांना केंद्र सरकारची मान्यता. भारताची स्मार्टफोन निर्यात गेल्या सप्टेंबर महिन्यात एकशे ऐंशी कोटी अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचली. इलेक्ट्रॉनिक वस्तू आता देशातून निर्यात होणाऱ्या सर्व वस्तूंमध्ये तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी श्रेणी. अश्विनी वैष्णव. महाराष्ट्रासह चार राज्यांसाठी पंधरा हजार कोटींची विक्रमी खरेदी योजनेची केंद्रीय कृषी मंत्र्यांची घोषणा. सोयाबीन, मूग, उडीद आणि तुरीच्या खरेदीला मंजुरी. शेतकऱ्यांना थेट लाभ. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार कोटी रुपयांची मदत वितरित. आणखी अकरा हजार कोटी रुपये मदत देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकरी नेते किंवा प्रतिनिधी उपस्थित नसल्यामुळे शेतकरी शेतमजूर महाहक्क परिषदेतल्या मागण्यांच्या अनुषंगानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत बोलावलेली बैठक रद्द. राज्यात बांधकामासाठी एम सँड म्हणजेच कृत्रिम वाळूचा वापर करण्याबाबत धोरण निश्चित, शासन आदेश जारी. एम सँड युनिट मंजुरीसाठी असलेले शासनाचे अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना बहाल. तेवीस वर्षाखालील जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत उझबेकिस्तानच्या प्रतिस्पर्ध्यावर निर्विवाद विजय मिळवत भारताच्या सुजित कालकलची सुवर्णपदकाची कमाई. मालवणी भाषेला मराठी रंगभूमीवर वेगळी ओळख देऊन साता समुद्रापार पोहोचवणारे ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं मुंबईत निधन. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वाहिली श्रद्धांजली. आणि बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाचं तीव्र चक्रीवादळात रूपांतर. आंध्र प्रदेशमध्ये अतिदक्षतेचा इशारा. या.